तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मकर संक्रांत दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती सांगणार आहे. इंग्रजी नवीन वर्षाची सुरुवात झाली की त्यामध्ये पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांतीचा आणि हा सण आपल्या मराठी पौष महिन्यात येतो. संक्रांतीचा पुण्यकाल मंगळवार दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून चोपन्न मिनिटापासून ते संध्याकाळी चार वाजून चोपन्न मिनिटापर्यंत असणार आहे. सूर्याचे मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्याने वाहन वाघ असून उपवाहन घोडा आहे. संक्रांतीने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा घेतली आहे. तिने केशराचा टिळा लावलेला आहे. वयाने ती कुमारी असून बसलेली आहे. वासाकरता जाईचे फूल घेतले आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीने ती सर्प आहे. भूषणार्थ मोती धारण केले आहेत. वार नाव व नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त पंचेचाळीस आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे व वायव्य.